नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक अगदी अनपेक्षितरित्या पार पडली. भरघोस मते मिळवून महायुतीने पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर शिक्कामोर्तब केलं. महायुतीला तब्बल दोनशे तेहतीस जागा मिळाल्या असून त्यापैकी अर्ध्या म्हणजे एकशे बत्तीस जागा एकट्या भाजपला मिळाल्या. त्यामुळे सत्ता तर महायुतीची येणार आहे, मात्र आता तीन घटक पक्षांमध्ये मंत्रिपदासाठी रस्सीखेच दिसून येणार आहे. मुख्यमंत्रीपदावरून सुरू होणारी रस्सीखेच ही कोणत्या पक्षाला जास्त मंत्रिपद मिळणार यावर येऊन ठेपणार आहे. अशातच मंत्रिपदाची संभाव्य यादी समोर आली आहे. महायुती अंतर्गत मंत्रिपदासाठी वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामध्ये कुणाचं नाव चर्चेत आहे आणि कोण मंत्री होऊ शकतं, चला तर मग जाणून घेऊया. विधानसभेचं संख्याबळ दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. त्यापैकी पंधरा टक्के संख्येला मंत्रिपद देता येतं. यानुसार राज्यात महायुतीचे एकूण त्रेचाळीस मंत्री होऊ शकतात, ज्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि दहा राज्यमंत्र्यांचा समावेश असू शकतो. त्यानुसार महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरेल. ज्या पक्षाला जास्त जागा त्यांचे जास्त मंत्री, याच पद्धतीने मंत्रिपदं दिली जातील. भाजपचे संभाव्य कॅबिनेट मंत्री हे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, राहुल कुल, रवींद्र चव्हाण, गणेश नाईक, संभाजी पाटील निलंगेकर या बारा नावांची यादी समोर आली आहे. भाजपचे संभाव्य राज्यमंत्री म्हणून निलेश राणे, माधुरी मिसाळ, शिवेंद्रराजे भोसले, प्रसाद लाड, राणा जगजितसिंग पाटील, गोपीचंद पडळकर, संजय कुटे या सात नावांची चर्चा सध्या समोर आली आहे. शिवसेनेचे संभाव्य कॅबिनेट मंत्री हे एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, गुलाबराव पाटील या सात नावांची यादी सध्या समोर आली आहे. शिवसेनेचे संभाव्य राज्यमंत्री म्हणून संजय शिरसाट, विजय शिरवारे शिवतारे, प्रताप सरनाईक, राजेंद्र वडावकर या चार नावांची सध्या यादी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य कॅबिनेट मंत्री म्हणून अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, धर्मरावबाबा आत्राम या सात नावांची चर्चा सध्या समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य राज्यमंत्री म्हणून संग्राम जगताप, संजय बनसोडे, सुनील शेळके या सुनील शेळके, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे या सहा नावांची चर्चा सध्या समोर येत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही कोणाला मंत्रीमधून सपोर्ट कराल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.